मी <गयाँ> नितीन कुमार प्रभाकर समीर जाणार मारवड विकास शिक्षण मंडळ मारवड तालुका अंमने जिल्हा जळगाव या शैक्षणिक संस्थेमध्ये सर्वात सेवाज्येष्ठ शिक्षक आहे मला माझ्या पदापासून वंचित ठेवलं जात आहे माझा पगार सुद्धा बंद करण्यात आलेला आहे आणि माननीय न्यायालयाचे उच्च न्यायालयाचे निकाल किंवा आदेश सुद्धा माझ्या बाजूने असताना त्या आदेशांची अंमलबजावणी माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद जळगाव व शिक्षण विभाग जळगाव यांच्याकडून कुठलीही अंमलबजावणी होत नसल्यामुळे मला नाईला जास्त तब्येतीत कुठलेही तब, सुधारणार असताना किंवा तब्येत बिघडलेली असताना किंवा मी दुर्दराजाराने ग्रस्त असताना दिव्यांग असताना सुद्धा मला माझ्या न्याय हक्कांसाठी या ठिकाणी जिल्हा परिषद जिल्हा परिषद समोर जळगाव येथे उपोषणात बसावे लागले मी त्या ठिकाणी उपोषणात बसलेले दिनांक सहा सहा दोन हजार चोवीस रोजी शिवराज दिली आणि आज रोजी सुद्धा नियमित सुरू आहे काय नेमकी मागणी तुमच्या माझी मागणी अशी आहे की माझ्या हक्काच्या मुख्याध्यापक पदासह पगार सुरू करण्यात यावा आणि माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशांची अंमलबजावणी शिक्षण विभाग माध्यमिक जीप जळगाव यांच्याकडनं व्हावे